तर आज आम्ही गेलो होतो अहिल्यानगरमध्ये असलेल्या सगळ्यात स्वस्त मार्केटमध्ये. तर इथं तुम्हाला लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्या वस्तू भेटणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे पूजा आणि स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्या इथे महालक्ष्म्या बसतात आणि आम्हाला ना त्यासाठी सामान आणायला ना आज नगरला जायचं होतं. तर आज आम्ही दोघांनी पण सुट्टी घेतली होती आणि उद्या आम्हाला गावाकडे जायचं आहे. तर ना आज इथे निघालो होतो आम्ही, आमच्या गावाकडे बसतात महालक्ष्म्या. तर मागच्या वेळेस पण सामान आणलं होतं आम्ही आणि हो, मंडपचा कपडा आम्ही कुठून घेतला होता म्हणजे मंडपचा कपडा जिथून घेतात ना तिथून आम्ही छतासाठी कपडा घेतला होता ना. आज ना आम्हाला खाली अंथरायसाठी कपडा घ्यायचा होता, तर त्यासाठीच आम्ही चाललो होतो. जास्त काही सामान घ्यायचं नव्हतं आम्हाला. आम्ही ना मागच्या वेळेस खूप जास्त सामान नेलेलं आहे. तर आता इथे बघू शकताय सगळीकडे गणपती बाप्पा बसलेले आहेत. तर ना इतकं छान वातावरण होतं नगरमध्ये, बघू शकताय. आणि हा रोड कोणता आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा जर तुम्ही नगरचे असाल तर. इथे ना आता निघालो होतो आम्ही आणि यांनी गणपती झाकून ठेवलेला आहे. बघू शकता यांचे गणपती बाप्पा पूर्ण झाकलेले होते. मी व्हिडिओ शूट करत होते, मला असं वाटलं ओपन असेल पण पूर्ण झाकलेलं होतं ते. त्यानंतर आम्ही इथं आलोय मुलचंद मिलपाशी आणि हेच ते मुलचंद मिल आहे. तिथं ना सगळ्यात स्वस्त साड्या भेटतात, म्हणजे त्यांचं मिल आहे डायरेक्ट साड्यांचं. तर तिथं त्या साड्या बनतात आणि ते त्याच दुकानामध्ये सेल देखील करतात. आणि इथं आम्ही आलो होतो आता सर्जेपुरामध्ये. सर्जेपुराच्या पुढे लगेच कापड बाजार आहे आणि तिथं ना खूप जास्त प्रमाणात कपडे हे आहे. बघू शकता आता लागलेला आहे कापड बाजार आणि इथं तुम्हाला छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्या काही गोष्टी भेटणार आहेत. तर नक्की एकदा पण तुम्ही या. तर आता ना इथे गाडी पार्किंग केली होती. तर हे भंडारींचं दुकान आहे. तर इथं ना सगळ्यात जास्त स्वस्त तुम्हाला मंडपचा कपडा किंवा छतासाठी कपडा भेटणार आहे. तर आम्ही मागच्या वेळेस इथूनच नेला होता आणि आता पण इथं आलो होतो. बघू शकता आता तो व्हाईट जो कपडा दिसतोय ना तो घेतला होता आम्ही आणि जो अलीकडे दिसतोय तो भैयाच्या हातामध्ये मागच्या वेळी तो नेलेला आहे छतासाठी आणि तो ना खूप स्वस्त आहे. तो फक्त ₹30 मीटर का काय होता असं मला एवढं लक्षात नाहीये. पण आता जो घेतलाय ना तो ₹180 मीटर आहे आणि आम्ही ना 2.5 मीटर घेतलेला होता. आणि इथं बाहेर छत लावलेला होता. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर जसा छत पाहिजे तसा ते बनवून देतात. अगदी 2 तासामध्ये तुम्हाला जो कलर पाहिजे त्या कलरमध्ये. त्यानंतर आम्ही तिकडनं निघालो, गाडी वगैरे पार्क केली तिथंच आणि तिथं पार्किंगसुद्धा आहे गाडीची. गाडी घेऊन एवढ्या अडचणीमध्ये आपण येऊ शकत नाही. त्यानंतर आम्ही इथं आलो होतो. आता हे ना जे दुकान दिसतंय साईडला तिथे ना सगळ्या देवांच्या वस्तू भेटतात, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत. तर इथं आम्ही ना वातीचे वस्त्र म्हणजे कापसाच्या वाती किंवा वस्त्र घेण्यासाठी आलो होतो आणि तिथून ते घेतले. बघू शकताय गौराई किती सुंदर दिसत आहे. तर हे ना पूर्ण साज करून ठेवलेला आहे त्यांनी. तर बघू शकता किती छान छान खेळण्या सुद्धा आहेत. पण आम्ही एवढं सामान घेतलेलं नाहीये, काही थोडंसंच घेतलेलं आहे. तर इथं ना शेजारी त्यांच्या समोरच पोती वगैरे गाठण्याचं सुद्धा होतंय. बघू शकता हे काका गाठतायत तिथं. आणि त्यानंतर तिथून थोडंसं सामान घेतलं आम्ही आणि मग निघालो वापस जायला. आता इथं ना आम्हाला कंटेनर घ्यायचे होते म्हणजे फराळाचं ठेवण्यासाठी, पण ते आम्हाला सापडतच नव्हते. मग आम्ही 2-3 ठिकाणी विचारलं आणि त्यांनी मग आम्हाला पत्ता सांगितला. तर तेव्हा ते इकडंच आहे, तिकडं मग गेलो. बघू शकता किती छान छान डेकोरेशनचं सामान आहे आणि मग पिलो उसाचा रस. तर आता आलो होतो आम्ही घरी आणि आता दाखवते मी काय काय आणलं ते. सगळ्यात अगोदर ना मी हे असं हे आणलं होतं, बघू शकताय तोरण आहे हे म्हणजे लटकवण्यासाठी आणि छान आहे. ₹100 चे आम्हाला 6 दिलेले आहेत. खूप स्वस्त आहेत कापड बाजारामध्ये. काही पण घ्या. त्यानंतर ना इथं मग आता बांगड्यासुद्धा आणल्या होत्या मी. छान आहेत. तर ह्या 4 बांगड्या ना ₹50 ला भेटलेल्या आहेत मला. माझ्या हाताला येतच नव्हत्या. माझा हात छोटा आहे खूप. त्यांनी खूप जास्त हे करून मग मला दिलेल्या आहेत त्या. आणि त्यानंतर इथं ना आता वाती आणि वस्त्र आणले होते महालक्ष्म्यांसाठी. मी ना दरवर्षी घरीच बनवत असते, पण ह्यावेळेस मला टाईमच भेटला नाही आणि कापूस पण निसायला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळं ना मी डायरेक्ट विकतच आणलेले आहेत. बघू शकताय, छान आहेत. 4 आणलेले आहेत मी. एक मला हे ₹20 ला पडलेलं आहे, तर 4 पॅकेट मी आणलेले आहेत ते आणि एक अखंड वातसुद्धा आणलेली आहे. ती ती ना मला ₹20 ला पडलेली आहे. तर हे ना आता मी गळ्यातले आणले होते. इथं मंगळसूत्र बघू शकता तुम्ही. तर हे लांबवालं मला खूप जास्त आवडलेलं आहे. तर याची प्राईस ना ₹130 होती. तर त्यांनी ना ₹110 ला मला दिलेलं आहे हे. आणि जे हे आहे ना दुसरंवालं, तर हे ना ते ₹100 ला बोलत होते, पण मी ना बार्गेनिंग करून त्यांना ₹80 लाच घेतलेलं आहे. तर दुसरं अजून एक 3 आणले होते मी आणि हे वालं ना ₹50 ला आणलेलं आहे. खूप छान आहे. डेली यूजसाठी ड्रेसवर सुद्धा जाईल आणि साडीवर सुद्धा छान दिसेल. त्यानंतर हा जो कपडा आहे ना, तो व्हाईट कपडा तो आणलेला आहे. तर हा ना ₹180 मीटर होता. तर आम्ही ना 2.5 मीटर आणलेला आहे. तर आमच्या छतासाठी खूप जास्त म्हणजे जास्त झाला हा. पण हे बोलले की कमी नको पडायला, त्यामुळं अर्धा मीटर जास्तच घेतला. छान आहे. आता इथं ना सगळं आवरून झालं होतं माझं आणि हो, हे कंटेनर तुम्हाला दाखवायचे विसरलेच होते मी. आता दाखवते तेच. तर हे ना मी फराळाचं ठेवण्यासाठी आणलेले आहे. बघू शकता तुम्ही, छान आहेत. तर हे एक कंटेनर मला ₹10 ला पडलेला आहे. तर छोटेवाले पण होते, ते ना ₹6 ला होते. पण ते खूप छोटे झाले असते. त्यामध्ये खूप थोडं-थोडं बसलं असतं. त्यामुळे ना मी हे जास्त म्हणजे जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही, हे मीडियम साईजचे आणलेले आहेत. तर हे ना मी 10 आणलेले आहेत असे कंटेनर. ट्रान्सपरंट आहेत पूर्ण. मला हेच घ्यायचे होते. तर सुरुवातीला ना आम्ही जिथं राहायचो ना, आम्ही तिथं शोधत होते हे कंटेनर, पण मला काही भेटलेच नाही. मला असं 2-3 जणांनी सांगितलं, की नगरला नक्कीच भेटतील. तर तिथं गेल्यावर थोडीशी चौकशी केली, कुठं आहे, काय आहे? तर ना तिथं मग सांगितलं, की मधुर प्लास्टिक म्हणून एक दुकान आहे, खूप मोठं आहे, होलसेल दरामध्ये तिथं तुम्हाला सगळं काही सामान भेटून जाईल. त्यानंतर आम्ही तिथं गेलो आणि तिथून हे कंटेनर घेतलेले आहेत. खूप छान आहेत, ट्रान्सपरंट आहेत पूर्ण. बघू शकता तुम्ही, फराळाचं ठेवलं तर खूप छान दिसेल यामध्ये. आणि आता ना मला आज फराळाचं देखील बनवायचं आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. आता पुढचा व्हिडिओ त्याचाच मी टाकणार आहे. तर ना इथे हे गोंड्यांचं दिलं होतं ना, जे लटकन आहे ते बघू शकता. एक थोडंसं मोठं झालेलं आहे, पण काही नाही, खालून 2 गोंडे काढून टाकेन मी आणि थोडंसं मग दोन्ही पण सारखंच होईल. तर ना मागच्या वेळी आम्ही भुईकोट किल्ल्याला गेलो होतो ना, तेव्हा ना हे मी ₹100 ला 4 आणले होते आणि ह्या वेळेस ना बघू शकता ₹100 ला 6 दिलेले आहेत. खूप छान आहेत. खूप मेहनत आहे यामागे त्यांची पण. बघू शकता तुम्ही, एक-एक गोंडा त्यांना कट करावा लागतोय. तर त्यानंतर इथं आता सगळं आवरून घेतलं होतं मी आणि हे व्हाईट कपडा बघू शकता किती छान दिसतोय. आता टाकल्यावरती काय माहिती कसा दिसतो. जर हिरव्या रंगाचा असला ना अजून छान दिसला असता, पण तिथे ना 3च कलर होते. तर त्यामध्ये मला व्हाईटच कलर आवडला, त्यामुळे हाच घेतलेला आहे. तर एक ना पिंक कलर होता आणि एक ना कसा होता, पिस्ता कलर होता एक, तर 2-3 कलर होते यामध्ये. खूप छान आहे. मंडपचा कपडा खूप स्वस्त आहे. तिथे तुम्हाला जर घ्यायचा असेल छतासाठी किंवा मंडपसाठी तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या त्यांच्या दुकानाला. भंडारींचं दुकान आहे कापड बाजारामध्ये. कोणाला पण विचारलं तर नक्कीच तुम्हाला तिथलचा ॲड्रेस मिळून जाईल. तर.